मित्रांनो, कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर आपण याचं निरीक्षण केलं तर आपल्याला सहज लक्षात येईल की पहिल्या ठिकाणी याचा क्यूब आहे, घन आहे, याचा घन आहे, या संख्येचा घन आहे आणि या संख्येचा घन आहे. तर आपण याची मांडणी करून घेतली तर ती डायरेक्ट अशी येईल, झिरो पॉईंट वनचा घन अधिक झिरो पॉईंट झिरो टूचा घन भागिले पॉईंट झिरो टूचा घन अधिक पॉईंट झिरो चारचा घन. तर याचं उत्तर असे येईल zero point zero zero one plus शून्य पॉईंट शून्य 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 आठ छेदस्थानी शून्य पॉईंट शून्य शून्य आठ अधिक शून्य पॉईंट शून्य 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 चौसष्ट. याला आपण सोडवलं तर ते असं येईल शून्य पॉईंट शून्य शून्य एक शून्य आठ छेदस्थानी शून्य पॉईंट डबल शून्य आठ शून्य चौसष्ट. जर आपण याचं नीट निरीक्षण केलं आणि याचा भागाकार केला, असं दिसून येतं की एक हजार आठची आठ पट ही आठ हजार चौसष्ट आहे आणि एकाला आठने भागितल्यास त्याचे उत्तर येते पॉईंट एकशे पंचवीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पॉईंट एकशे पंचवीस.